नमस्कार. स्वतःची किंमत वाढवण्यासाठी हे करा. कमी बोला. न बोलायला शिका. उत्तर लगेचच देऊ नका. विचार करून निर्णय घ्या. कामावर लक्ष द्या. वाद घालू नका. पुस्तके वाचा, जास्त ज्ञान वाढेल. श्रीमंत बना. स्वच्छ कपडे वापरा. रिएक्ट करू नका. जास्त विचार करू नका. एका तरी देवाची भक्ती करा. दररोज देवाजवळ तेलाचा किंवा तुपाचा दिवा लावावे. दररोज सकाळी सुंदर देवाची धून लावावी. आपल्या लहान मुलांना आपले चांगले संस्कार शिकवावे. सर्व कुटुंबातील एकत्र बसून जेवावे. घरात शांत वातावरण ठेवावे. घाण शिव्या किंवा भांडणे, मोठमोठ्याने वरडावरड करू नये. शाकाहारी जेवण जेवावे. दारात तुळस असावी. दररोज आंघोळ करावी. जेवण झाल्यानंतर थोडं तरी चालावे. लगेचच आडवं होऊ नये. आई वडिलांची सेवा करावी. त्यांना मान ठेवावा. आपण आपल्या आईबाबांचा मान ठेवला तर आपले मुलं पण आपल्या आईवडिलाचे मान ठेवतील. उगीचच वायपट खर्च करू नये. पैसा जपून वापरावे. Thank you.